Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी येथे कार्यकारिणीच्या बैठकीत सर्वानुमते ही निवड करण्यात आली. गेल्या 4 महिन्याच्या कार्यकाळात त्यांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन लोकशाही पद्धतीने निवड झाल्यानं मदने यांनी समाधान व्यक्त केलंय. मदने यांच्या नावाची सूचना राहुरी तालुका अध्यक्ष गोविंद फुनगे यांनी मांडली, तर त्यास जिल्हा सचिव अमोल मतकर यांनी अनुमोदन दिलं. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मिलिंद टोके यांनी भ्रमणध्वनीवरून कार्यकारिणीचा आढावा घेत मार्गदर्शन केलं. याप्रसंगी बाळासाहेब गडाख, गोरख नेहे, बाबासाहेब कड, भारत रेघाटे, संदीप दातखिळे, शरद पाचरणे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळे सर, त्याचबरोबर राज्याचे अध्यक्ष अनिलजी मस्के साहेब, त्याचबरोबर कार्याध्यक्ष दोरकर नाना, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष मिलिंद टोके सर, या सर्वांनी, त्याचबरोबर माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व कार्यकारिणींनी माझ्यावर विश्वास दाखवत पुन्हा एकदा अहिल्यानगर व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी या ठिकाणी पुन्हा माझ्याकडे दिली. त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा मनपूर्वक करतो आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला या ठिकाणी, त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. खरं तर व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकारांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे आणि या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांची पत्रकारांसाठी ही टॅगलाईन घेऊन ही संघटना काम करते. याच्यामध्ये संघटनेचे पत्रकारांच्या मुलांच्या आरोग्याचे विषय असतील, पत्रकारांच्या आरोग्याचे विषय असतील, शिक्षणाचे विषय असतील, त्याचबरोबर इतरही काही पत्रकारांसाठीच्या ज्या योजना आहेत, पुरस्कार आहेत, त्यासाठी ही संघटना खऱ्या अर्थाने काम करते. आज पूर्ण देशात नव्हे तर देशातील पूर्ण जगामध्ये 43 देशामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचं कार्यक्षेत्र अवघ्या 5 वर्षामध्ये वाढलेलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा नवीन कार्यकारिणी किंवा संघटना बांधणीचं काम या ठिकाणी या जिल्हा कार्यकारिणीला करावं लागणार आहे, कारण अजूनही बऱ्याचशा तालुक्यांमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे पुनर्रचना आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि भविष्यामध्ये पत्रकारांची पत्रकारांसाठी ही टॅगलाईन घेऊन व्हॉइस ऑफ मीडिया अहिल्यानगर हे एक कार्यकारिणी किंवा आम्ही स्वतः सगळं ही पत्रकारांसाठी काम करणार आहोत आणि पत्रकारांच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या शासन दरबारी मांडून पत्रकारांना न्याय मिळवून देणे, त्याचबरोबर कुठे पत्रकारांवर अन्याय होत असेल तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं, पत्रकारांसाठी घरकुलाची व्यवस्था असेल त्यासाठी पत्रकार भवन असेल किंवा इतर ज्या काही योजना आहेत पत्रकारांसाठी त्यासाठी पाठपुरावा करणे, संघ राज्य कार्यकारिणीकडून काही पत्रकारांसाठी वेगवेगळी शिबिरं आयोजित करणे, कार्यशाळा घेणे, पत्रकारांना जे आता जे काही बदलते पत्रकारिता आहे त्या विषयावर वेगवेगळे मार्गदर्शन वर्ग घेणे, अशा पद्धतीचा कार्यकाल हा पूर्ण वर्षभरात या ठिकाणी आम्ही अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणी आम्ही राबवणार आहोत. पुन्हा एकदा व्हॉइस ऑफ मीडियाच्या राष्ट्रीय कार्यकारिणी, राज्य कार्यकारिणी आणि आमचे अहिल्यानगर जिल्हा कार्यकारिणी यांनी जो काही विश्वास दाखवला त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता सर्वांना बरोबर घेऊन अहिल्यानगर जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडियाचं एक वेगळं नाव या पुढील वर्षात राहील याची मी ग्वाही देतो.
व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेची आज अहिल्यानगर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडीसाठी राहुरी येथे शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते गोरक्षनाथ मदने साहेब यांची निवड या बैठकीत करण्यात आली. अत्यंत अल्पावधी काळामध्ये त्यांनी जे शिर्डीमध्ये राज्य अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये काम केलं आणि त्याच कामाची पावती म्हणून यापुढे देखील त्यांना पुन्हा जिल्हाध्यक्ष पदावर संधी द्यावी अशी एकमताने या ठिकाणी चर्चा झाली आणि सर्वानुमते त्या ठिकाणी त्यांची पुन्हा निवड झाली. आणि त्या बैठकीसाठी राज्याध्यक्ष म्हणून संदीपजी काळे सर यांनी देखील फोनवरून सर्वांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आता अहिल्यानगर चे जिल्हाध्यक्ष मदने सर आणि त्यांची सर्व कार्यकारिणी या ठिकाणी काम करणार आहे. निश्चित त्यांच्या ज्या पुढील कार्यकालासाठी आहे ते आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. राहुरी तालुका अध्यक्ष म्हणून मी गोविंद फुनगे आणि आमची सर्व राहुरी तालुका कार्यकारिणी आणि जिल्हा कार्यकारिणी देखील त्यांच्या पाठीशी, त्यांच्या कामासाठी त्यांच्या निश्चित सोबत राहील अशी या ठिकाणी मी त्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.